देशासह जगभरात आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातोय. एक पृथ्वी आणि एक आरोग्यासाठी योग ही यंदाची संकल्पना आहे. भारताच्या अथक प्रयत्नानंतर 2015 मध्ये योग दिनाला आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता मिळाली आणि तेव्हापासून 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र साजरा केला जातोय.
सामान्य स्थिति को రండి, విశ్రామ్ చేయండి और धीरे से सांस भरते हुए सामान्य स्थिति में आइए।
दरम्यान Visakhapatnam मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगाभ्यास केला.
శ్వాస తీసుకుంటూ సాధారణ స్థితికు రండి.
यावेळी बोलताना योग सर्वांचा आहे आणि तो सर्वांसाठी आहे, योगानं संपूर्ण जगाला जोडून ठेवलेलं आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय.
శ్వాస వదులుతూ తలాన్ని లెఫ్ట్ సైడ్ వంచండి. धीरे से श्वास छोड़ते हुए गर्दन को लेफ्ट साइड झुकाइए और सांस भरते हुए सामान्य स्थिति साधारण स्थिति को రండి। सांस छोड़ते हुए
से आज पूरी दुनिया किसी न किसी तनाव से गुजर रही है। कितने ही क्षेत्रों में अशांति और अस्थिरता बढ़ रही है। ऐसे में योग से हमें शांति की दिशा मिलती है। साथियों, आइए हम सब मिलकर योग को एक जन आंदोलन बनाएं, एक ऐसा आंदोलन जो विश्व को शांति, स्वास्थ्य और समरसता की ओर ले जाए।
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी Visakhapatnam मधून आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, तन आणि मनासाठी योग हा अतिशय महत्त्वाचा आहे, मनाला शांत करण्यासाठी योग खूप गरजेचा आहे, हे कायम पंतप्रधान नरेंद्र मोदी अधोरेखित करतायत. आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होतोय आणि त्याच्या साक्षीदार तुम्ही आहात. कसं सध्या तिकडचं दृश्य आहे?
अब हम गर्दन घुमाने का अभ्यास करेंगे। नेक रोटेशन అభ్యాసం చేద్దాం।
श्वेता, काहीच वेळापूर्वी आपण बघितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आणि बरोबरच आयुषचे केंद्रीय मंत्री प्रताप जाधव यां सगळ्यांबरोबर जे आहे काहीच वेळापूर्वी Visakhapatnam च्या रामकृष्ण बीच म्हणजेच योगा बाय the बे इथे त्यांनी योगा केलं.
धीरे से
आपल्याला सगळे योग करताना दिसलं आणि बरोबरच लाखोंमध्ये जे आहेत आपण बघितलं तर वेगवेगळे असे सगळे नागरिक होते, ते एकत्र येऊन त्यांनी योग साधना केली. आज इथे आंध्र प्रदेश इथे Visakhapatnam इथे जेव्हा योग साधना झाली तेव्हाच त्याच वेळी एकाच जागी एकाच वेळी आपण बघतो 190 देशांमध्ये असेच योगा केलं गेलं आणि 1300 लाखोंपेक्षा जास्त असे लोक एकत्र येऊन त्यांनी योग केला आहे. कालच आपण बघितलं Visakhapatnam मध्ये 23,000 पेक्षा जास्त असे आदिवासी विद्यार्थी होते ज्यांनी सूर्यनमस्कारचा विश्वविक्रम केला आणि आज इथे आंध्र प्रदेश सरकार जी आहे ती योग आंध्राच्या अंतर्गत त्यांनी हा पूर्ण कार्यक्रम इथे जो आहे ते केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेतृत्व केलं आणि ते जेव्हा देशाला संबोधित करत होते तेव्हा त्यांनी सांगितलं की पूर्ण जगभरात ज्या प्रकाराने एक अस्थिरता सध्या आहे, आपल्याला माहिती आहे रशिया युक्रेनमध्ये सध्या तणाव सुरू आहे, बरोबरच इस्रायल आणि इराणमध्ये ज्या प्रकाराने एक तणाव सुरू आहे, या सगळ्यांमध्ये शांती आणणं खूप गरजेचं आहे आणि शांतीचा मार्ग म्हणजे हा योग आहे असं त्यांनी सांगितलं. इतकंच नव्हे तर त्यांनी हेही सांगितलं की हे जन आंदोलन करणं गरजेचं आहे आणि प्रत्येक माणसाने आपल्या जीवनात योग साधना करावी आणि शांतता नुसतं विश्वभरात नाही, देशात नाही, तर आपल्या मनात पण आणवावी असं त्यांनी कुठे ना कुठे एक देश संबोधित केलं आहे.
अगदी.
आंध्र प्रदेश सरकार हे विश्वविक्रम अजून एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये म्हणून आणणार आहे, कारण की 5 लाखपेक्षा जास्त लोक एकत्र येऊन जे आहे योग साधना करणार आहे आणि जागोजागी जाऊन योगाचा एक संदेश जो आहे, योगाचा जो एक मेसेज आहे तो पूर्ण विश्वामध्ये पोहोचवणार आहे.
अगदी धन्यवाद उर्वशी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.